तर बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. या योजनेचा लाभ घेणाऱ्या 26 लाख महिला अपात्र ठरल्याची प्राथमिक माहिती. या अपात्र लाभार्थींची आता जिल्हास्तरीय सूक्ष्म छाननी सुरू आहे अशी माहिती राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री तटकरे यांनी दिली आहे. या छाननीतून अपात्र ठरलेल्या महिलांवर योग्य कारवाई होईल असंही त्या म्हणाल्या. अजितदादांच्या पुण्यात सर्वाधिक 2 लाख लाडक्या अपात्र बहिणी आहेत. एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात 1,25,000 बोगस लाडक्या बहिणींची नोंद केली आहे. भुजबळ, भुसे, कोकाटे, झिरवाळांच्या मतदारसंघात 1,86,000 अपात्र लाडक्या बहिणी आहेत. विखे पाटलांच्या अहिल्यानगरमध्ये 1,25,000 बोगस लाडक्या आहेत. संजय शिरसाटांच्या संभाजीनगरमध्ये 1,04,000 बोगस लाडक्या आहेत. तर आशिष शेलारांच्या मुंबई उपनगरात 1,13,000 अपात्र लाडक्या बहिणी आहेत. सोलापुरात 1 लाख, सांगलीत 90,000 तर साताऱ्यात 86,000 अपात्र लाडक्या बहिणी आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.